संत्र्यांच्या बागेतून यशाची फळं. आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेला शेती आणि शेतकऱ्यांनी मोठी ताकद दिली आहे. त्यामुळेच अर्थव्यवस्थेत आपल्या कृषी अर्थव्यवस्थेचं स्थान अतिशय महत्त्वाचं आहे. याच कृषी अर्थव्यवस्थेतील एक महत्त्वाचं पीक म्हणजे संत्रा पीक. महाराष्ट्र सरकार आणि कृषी विभागाने कायमच संत्रा पिकाच्या उत्पादनाला चालना देण्यासाठी भूमिका घेतली आहे. महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग आणि त्यांच्या आत्मा प्रकल्पाने संत्रा शेतीच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांच्या आयुष्यात विकासाचा नवा अध्याय आणि पर्व सुरू केलंय. अकोला जिल्ह्यात आत्मा प्रकल्पाच्या माध्यमातून अनेक संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या यशोगाथा जगासमोर ठेवल्या आहेत. या सर्व प्रवासात त्यांना बांधापासून तर बाजारापर्यंत मदत मिळाली ती कृषी विभाग आणि त्यांच्या आत्मा प्रकल्पाची. कृषी विभागाच्या मदत आणि मार्गदर्शनातून संत्रा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये एक आदर्श निर्माण करणारं नाव म्हणजे सुहास तेल्हारकर. अकोला जिल्ह्यातील अकोलखेड हे तेल्हारकरांचं गाव. त्यांची शेती पोपटखेड धरणाच्या अगदी पायथ्याशी. पोपटखेड धरणाच्या सृष्टी सौंदर्यासारखी सुहास यांची संत्रा शेती बहरली आहे. सुहास यांची प्रचंड मेहनत आणि कृषी विभागाचे मार्गदर्शन यातून त्यांचं संत्र्याचं शेत जिल्हाभरात आदर्श म्हणून नावारूपास आलंय. सुहास यांच्या यशस्वीतेचा हा प्रवास अगदी सोपा निश्चितच नाही. त्यासाठी त्यांनी दिवस रात्र एक करीत आपल्या संत्रा शेतीला जीवापाड जपलंय. त्यांच्या 12 एकर शेतीपैकी या 8 एकरात 1150 संत्र्यांची झाडे लावण्यात आली आहेत. संत्रा लागवड करताना त्यांनी मोठी स्वप्न आपल्या उराशी बाळगलीत. संत्रा शेती करताना त्यांनी लागवडीपासूनच या शेतीचे तंत्रज्ञान, मशागत, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि रोग व्यवस्थापन या गोष्टींवर विशेष भर दिलाय. शेती करताना या सर्व बाबींचं भान त्यांना मिळालं कृषी विभागाच्या सतत मार्गदर्शनामुळे. कृषी विभाग आणि आत्मा योजनेतून 9 वर्षात सातत्याने आयोजित केलेल्या शेतीशाळा, कार्यशाळा आणि अभ्यास दौरे यातून त्यांच्या संत्रा शेतीला एक नवी दिशा मिळाली आणि तेथूनच सुरू झाला त्यांच्या यशाचा दैदिप्यमान असा प्रवास.
तर संत्र्याबद्दल बोलायचे जर जर झाले तर माझी संत्र्याची बाग जवळपास 5 वर्षापासून उत्पादन द्यायला सुरू झालेली आहे. तर मागील 5 वर्षात मला या संत्र्यापासून चांगले उत्पन्न मिळालेले आहे. मी जवळपास मागच्या सलग 2-4 वर्षापासून या बागेचं योग्य नियोजन केलं. ड्रीपद्वारे त्याचं पूर्ण खतं दिले जातात आणि औषधं पण दिले जातात. बाकीचे जे ते संत्र्यावर येणाऱ्या किडी आहेत, जसं किडी आणि रोग आहेत, फायटोप्थोरा झाला, डिंक्या झाला. कृषी विभागाचे जे वेगवेगळे वैज्ञानिक लोक आहेत त्यांच्याकडून आम्ही मार्गदर्शन घेऊन त्याचे नियोजन करत असतो.
संत्रा पिकाच्या यशाची चतुसूत्री आहे मशागत, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि रोग व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापनासाठी सुहास यांनी संपूर्ण संत्रा पिकाला ठिबक सिंचनाद्वारे पाण्याची व्यवस्था केली आहे. संत्रा पिकांवर अनेक रोग येऊ शकतात, ज्यामुळे उत्पादनात घट होऊ शकते आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसानही होऊ शकतं. हे रोग प्रामुख्याने बुरशीजन्य, जीवाणूजन्य, विषाणूजन्य आणि पोषण तत्वांच्या कमतरतेमुळेच होतात. या रोगांवर सुहास यांनी कृषी विभागाच्या मदत आणि मार्गदर्शनातून वेळीच नियंत्रण मिळवले आहे.
तसेच कृषी विभागाचा दुसरा आम्हाला असा फायदा झालेला आहे की कृषी विभागामार्फत जे वेगवेगळ्या पिकांवर रोग आणि किडीचा प्रादुर्भाव होतो, त्यासाठी जे औषधं वगैरे लागतात ते सुद्धा आम्हाला कृषी विभागामार्फत पुरवली जातात. आणि कृषी विभागाचं जे वेळोवेळी आम्ही त्यांना बोलावलं, आत्मामार्फत जर आम्ही वेगवेगळ्या वैज्ञानिक लोकांची, सायंटिस्ट लोकांची जर व्हिजिट आमच्या शेतीवर घेतली तर ते आमच्या शेतीवर येऊन सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करतात. त्यामुळे आम्हाला कृषी विभागाचं खूप चांगलं मार्गदर्शन मिळते आणि त्यांच्या सल्लेनुसार आम्ही या संत्रा या पिकाचं योग्य पद्धतीने नियोजन गेली 10 ते 15 वर्षापासून योग्य पद्धतीने करत आहोत.
यासोबतच झाडांची छाटणी ते वरचेवर करत असतात. संत्रा पिकाला पाण्यातून दिलेल्या विद्राव्य खतामुळे मोठा फायदा झाला आहे. त्यांनी पाण्याद्वारे दिलेल्या खतांमुळे उत्पादनात मोठी वाढ झाली आहे. यामुळेच जिल्हाभरातील संत्रा व्यापारी दरवर्षी सुहास यांच्या शेतातील संत्रा बहाराची मोठ्या आतुरतेने वाट पाहत असतात. त्यांच्या शेतातील संत्र्यांचा दर्जा हा उच्च प्रतीचा असतो. मोठा आणि चवदार ही त्यांच्या संत्रा पिकाची खासियत आहे. त्यामुळेच त्यांच्या संत्र्यांना दरवर्षी लाखोंचा भाव मिळतो. सुहास यांच्या शेतातील संत्रा पिकाने आता देशाची सीमा ओलांडत थेट विदेशात सीमोल्लंघन केलंय. देशात नाशिक, सिलिगुडी या बाजारपेठांसह बांगलादेशातील बाजारपेठेत सुद्धा सुहास यांच्या संत्र्यांनी ग्राहकांचं लक्ष वेधून घेतलंय. आता सुहास तेल्हारकर यांनी आपल्या संत्रा शेतीबरोबरच तालुक्यातील संत्रा उत्पादकांना नवीन दिशा देण्यासाठी पुढाकार घेतलाय. त्यांनी मे 2021 मध्ये अमृततीर्थ शेतकरी उत्पादक कंपनीची स्थापना केली. या कंपनीच्या माध्यमातून त्यांनी तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना एकत्र केले. त्यांच्यासह सुहास यांनी शेतीशाळा, कार्यशाळा आणि अभ्यास दौऱ्यांमध्ये उपस्थिती लावली. त्यातून तालुक्यातील संत्रा आता महाराष्ट्र, पश्चिम बंगालसह लगतच्या बांगलादेशातही निर्यात केला जात आहे. या सर्व प्रवासात सुहास यांच्यासह सर्व शेतकऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले ते कृषी विभाग आणि आत्मा प्रकल्पाने. याच माध्यमातून आता सुहास हे लवकरच संत्रा पिकाच्या अभ्यासासाठी स्पेनचा दौरा करणार आहेत.
सुहास भाऊ तेल्हारकर यांना आम्ही संत्राविषयक जे तंत्रज्ञान आहे, शास्त्रोक्त माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी या उद्देशाने आम्ही वेळोवेळी जिल्ह्यांतर्गत शेतकरी प्रशिक्षण, किसान गोष्टी कार्यक्रम, शेतकरी अभ्यास दौरा या माध्यमातून सुहास भाऊपर्यंत आम्ही संत्रा पिकाची माहिती ही वेळोवेळी पोहोचवत असतो. तसेच किसान गोष्टी कार्यक्रम जो आहे, या किसान गोष्टी कार्यक्रमामध्ये संत्रा पिकाबद्दल शेतकरी जो त्यांची परंपरागत जी काही शेती संत्रा पिकाबद्दल करतो, तशीच शेती जी आहे शास्त्रोक्त माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी हा जो उद्देश असतो, त्या माध्यमातून डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील शास्त्रज्ञांना किसान गोष्टी या कार्यक्रमामध्ये पाचारण करून अकोलखेड या गावामध्ये आम्ही संत्रा पिकाची तण व्यवस्थापन, संत्रा पिकाची बाजारपेठ व्यवस्था कशी असायला पाहिजे, कीड रोग व्यवस्थापन, खत व्यवस्थापन इत्यादी माहिती आम्ही सुहास भाऊ व तसेच या अकोलखेड परिसरामध्ये आत्मा योजना अंतर्गत दरवर्षी माहिती पोहोचवत असतो.
राज्यातील अनेक भागातील शेतकरी आता संत्रा शेतीचा अभ्यास आणि पाहणी करण्यासाठी सुहास यांच्या शेतीला भेट देत असतात. सुहास यांची यशस्वी संत्रा शेती हे एका ध्यास पर्वाचं उदाहरण आहे. यासोबतच सुहास हे भारतीय शेती आणि बदलत्या शेतकऱ्याचं सकारात्मक प्रातिनिधिक उदाहरण आहे. या सकारात्मक बदलांची गंगोत्री आहे महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग आणि त्याचा आत्मा प्रकल्प. कष्ट, जिद्द आणि योग्य ज्ञानाचा उपयोग केल्यास कोणतंही स्वप्न साकार करता येतं, हे सुहास तेल्हारकर यांच्या माध्यमातून कृषी विभागाने सिद्ध केलं आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सक्षम करू पाहणाऱ्या त्यांच्या या सकारात्मक प्रयत्नास मानाचा मुजरा आणि सलाम.